नमस्कार मित्रांनो, तर आपण आत्ता आहे ना काळे फार्मला जेवणासाठी चाललेलो आहे. आज रविवार आहे, आखाड असल्यामुळं. खाली हा तलाव बघा आपला मस्तानी तलाव, पूर्ण मोकळा आहे. हा पूर्ण पुण्याचा व्ह्यू आहे अख्खा, आहे अख्खं पुणे. मी दाखवतो परत एकदा. आणि इकडं आपली विठ्ठलाची जी मूर्ती आहे ती दिसते, विठ्ठलाची मूर्ती दिसते इकडं.
ढगरी आणि बाकीचे काही थोडेफार लोक चालतात.
इथं एक धबधबा असतो ना, इथं एक असतो आणि पुढे एक असतो.
असतो धबधबा इथं एक असतो, इथं पण असतो. हो, पण आहे ना पाऊस नाही एवढा, लय मोठा धबधबा.
हा, हे 2-3 ठिकाणी असतात ना. नाहीये. अहो त्या दिवशी लय मोठा होता ना, आता बारका झालाय,
हो, खूप मोठा पडत होता हे ना.
आता बारका झालाय. आणि इथं एक पण हिरवळ भारी झाली ना घाटात.
कसं मग ते त्याला बदल
5-6 दिवस पाऊस पडतो म्हणले काय होणार नाही होय.
तरी पाहिजे असा पाऊस नाही झाला हो.
नाही झाला
तर मित्रांनो, हा दिवे घाट आहे, इथं गाडी लावलेली आहे. हा सगळा पुण्याचा व्ह्यू आहे बघा समोर. आणि हा मस्तानी तलाव आहे, इथं आपली गाडी लावलेली आहे. आणि विठ्ठल मूर्ती. आता इथून पुढे जाणार आहे आपण काळे फार्मला.
मागून पाहिजे.
चलो.
अरे मामा 2 वाजले ना की आपला मग नंबर लागला पाहिजे दुपारची वेळ आहे जेवणाची.
हा,
पण जर गर्दी असली नसली तर
अहो ते जेवाय देते का नाही ते माहित नाही आपल्याला. नुसतं
जरा तो आता
पुढे.
हो, पुढे
आई साहेब म्हणून एक हॉटेल आहे ना.
बोरकरांचं बी झालं मध्ये चांगलं आहे. बोरकरांचं बी त्यात असं मग भरपूर होणार मला
पुढे आहे, पुढे पुढे पुढे.
पुढे.
हा, तर मित्रांनो आपण सासवड रोडला लागलो ना, घाट पास केला की लगेचच एक दुसरा लेफ्ट आहे.
त्याला काय नसतं होत ना, हेल्मेट घातलंय त्यांनी.
सासवड दिवे घाट पास केला ना की दुसरा लेफ्ट आहे. लेफ्ट टर्न केला की डायरेक्ट सरळ सरळ जे नवीन आपलं
RTO road.
RTO road झालाय त्या रोडला पुढे जाऊन परत लेफ्ट टर्न आहे अजून, आणि मग राईट टर्न आहे. तर मी दाखवतोच कुठं कुठं टर्न आहे. मित्रांनो इथं RTO आहे पुरंदर मधलं. हे सगळे RTOचे सकाळी पहाटे 5ला यावं लागतं गाड्या लाईन लागायला लावायला. रात्री 2ला येतात ना काही काही. अहो लय आपला टँकर रात्री 2ला येतो इथं.
तो नंबर लागला.
अरे नंबर मग सकाळी 10-11 वाजेपर्यंत पासिंग होती.
तुम्ही 4 आणि 5 वाजता डाव्या.
तर मित्रांनो, इकडं दिवे म्हणजे या साईडला दिवे जातं आणि इकडं काळेवाडी. हे काय काळे फार्मचा समोर बोर्ड लावलेला इथं.
हो, बकरे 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 आहेत बघा समोर.
घ्यायचं का बकरं? का तिथं कापते? कापायला घ्यायचं का जांभळे भाऊन?
कापला असेल ना. होय ना?
हा,
कापलंय का? सकाळी फोन करून विचारलं होतं.
आपलं
कापला असेल, कापला असेल, बघू ना आता गेले.
त्यासाठी तुम्हाला मी फोन केला. 2 वाजले की राहू.
12 वाजले.
त्या चौकातून परत उजवीकडे वळायचं मित्रांनो आणि मग आता सरळ या रोडलाच आहे.
बजे पाटील बाब
जस्ट इथून एक 5 ते 6 किलोमीटर जायचंय.
बजेंचं पण आहे की जरा.
काय काळे फार्म डाव्या हाताला फार्म बघा.
अहो, भरपूर गर्दी आहे जांभळे भाऊन.
मग गर्दी राहणारच की.
हे काय पार्किंग इथंच आहे आता, इथूनच लाव कुठं पण भाऊ, इथं नको लावू, रोडला आहे फक्त.
फोटोसाठी आल्या पाहिजे. काळे फार्म पार्किंगला यायची.
हे काय पार्किंग आहे इथं? हे सगळ्या जेवायलाच गाड्या आलेल्या आहेत आता.
हा.
भाऊ, इथं पण दाबता येईल तुला.
बाबू बाबू बाबू.
गाडी पुढे लावू आपण जरा.
नवले पण आता ते पहिल्यांदा आलेत ना.
मित्रांनो, हे काळे फार्म हॉटेल आहे बघा.
गाडी आपण पुढं
12:30 1:30 पर्यंत चालू राहील जेवणाची वेळ, 10:30 रात्री. उतरा ना, आपण नंबर लावून येऊ.
नंबर लावा गाडी.
पार्किंगला भरपूर नंबर आहेत
आहे.
हो, थांबा जरा, यांना उतरा, नंबर
भरपूर.
बाकीचे लावले
अरे बापरे, हो
लावतो आपण गाडी पुढे.
लावले का?
तिकडं बरं ना लाईन गेलेली आहे, तिथंच लावाय पण होती दादा तू.
आम्ही येतो जाऊन दोघं नानांनी.
जाऊ दे आता काय.
थांबा, इथे पुढे लावू. तुम्ही नंबर लावा तर पुढे गाडी लावू.
हा, मी आलो तर.
एखादा धंदा ह्याच्या हिशोबात चाललं आपलं काम. हं. येणार ना ना विषय आहे का? तर मित्रांनो, आपण आत्ता आहे ना हॉटेलवर पोहोचलेलो आहे. हो हो, चालू करा तुम्ही.
आणि कसं आहे, टेस्ट कशी आहे जरा काय आहे?
होता का मोबाईल तरी पाणी जाईल माझ्या. तर मित्रांनो, जेवण आलेलं आहे हा आणि त्याच्यानंतर हा मटन तिखट आणि रस्सा, भाकर आणि आपला रेग्युलर रस्सा सगळ्यांना आलेलं आहे. लिंबू पिळायची कामं चाललेली आहेत. विलासराव, चालू करा. काय टेस्ट आहे? ओ रवी शेठ, ओके, ठीक आहे, चांगलं आहे ना? ठीक आहे.
वाटे.
भाकर आण. ओके. मित्रांनो, आळणी घेतोय पहिलं, मस्त लागतंय. त्यानंतर आहे ना एक आळणी पीस पण खाऊन बघतो. व्यवस्थित शिजलेले मस्त. आणि हा एक तिखटवाला पीस भारी.
आणि हे क्लिप टाकू नका कशावर.
तर मित्रांनो, आत्ता आहे ना जेवण करून घेतो पहिलं. सगळं मस्तपैकी आलंय. ते व्हेज पण तिकडे आलेलं आहे. इथं जास्त व्हेज मिळत नाही, फक्त शेवभाजी मिळते. तर आता जेवण करून घेतो, बाकी नंतर बोलूया. पहिलं काय माहिती आहे का, तर भेटूया परत थोड्या वेळाने. चला गाडी बशील. तर मित्रांनो, काळे फार्मला जेवण झालं मस्तपैकी. पार्किंगला गाडी इथं लावली होती. आता गाडी काढतो आणि आता निघतोय. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, तर नाना ते थांबलेले ते, एक गाडी आपली पुढे गेलेली आहे. चलो.